mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा 2024 ते 2022 पासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये, बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपया देखील आलेला नाही. बरेच शेतकरी असा विचार करतायत की आमच्या खात्यामध्ये पैसे सकाळी पडणार आहेत, दुपारी पडणार आहेत, आज दुपारून तुमच्या खात्यामध्ये मेसेज येणार आहे, संध्याकाळपर्यंत तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम क्रेडिट केली जाईल, ह्या शेतकऱ्याला मेसेज आला, अशा प्रकारच्या बऱ्याच बातम्या तुम्ही बघितल्या असतील. परंतु मित्रांनो, सरकारनं केलंच असं, कारण बऱ्याच लोकांना अजूनही पैसे मिळालेले नाहीत, तर काहीच लोकांना हे पैसे मिळालेले आहेत. पण मित्रांनो, हे पैसे ज्या लोकांना मिळालेत ते क्वचित लोक आहेत. 10% लोकांना ही रक्कम मिळालेली आहे, 90% लोक अजून पण बाकी आहेत. मग त्याच्यामध्ये बऱ्याच निकषानुसार पैसे मिळणार आहेत. बऱ्याच ठिकाणी रक्कम वितरित करायला 1750 कोटी रुपये मराठवाड्यासाठी, बाकीची रक्कम इतरत्र 2555 कोटी रुपये अख्ख्या महाराष्ट्राला, अशा प्रकारच्या बातम्या दररोज पाहत आहोत आपण. परंतु ही रक्कम केव्हापासून आहे, तुम्हाला कधीच रक्कम भेटणार आहे, ह्याच्यामध्ये जी रक्कम वितरित करणार असं गृहीत धरलं जाते, त्याच्यामध्ये जी जिल्हावाईज रक्कम सांगितली होती त्याच्यामधली जी रक्कम आहे त्याच्यामध्ये आता जे सांगितलं की 2022 पासूनचा थकीत विमा तुम्हाला मिळाला नाही, तो विमा या ठिकाणी मिळणार आहे. मग तो विमा नक्की केव्हा मिळणार आहे? कारण 25% रक्कम जी द्यावायची सरकारला आणि किंवा कंपनीला द्यावायची असते, ते नुकसान झाल्या झाल्या तात्काळ ही 25% रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम वितरित करावी लागते. परंतु शेतकऱ्याचं सोयाबीन विकून झालं आहे, शेतकऱ्याकडे आता सोयाबीन राहिलेलं नाही, शेतकऱ्याकडे हरभरा राहिलेलं नाही. 2022 पासून लोकांचा प्रलंबित विमा आहे. मग शेतकऱ्याला वाटतं विमा सकाळी पडल, दुपारी पडल, पण अद्याप देखील लोकांच्या खात्यामध्ये विमा आलेला नाही. मग प्रत्येक शेतकरी असा विचार करतोय की त्याला 4 वाजता मेसेज पडल. आज बऱ्याच चॅनलनी सांगितलं की उद्या सकाळी मेसेज पडल, परंतु माणिकराव कोकाटे हा जो आपल्याला भेटलेला निष्क्रिय कृषी मंत्री, ज्याला की काडीचीही अक्कल नाही असं समाज भावनेतून बोललं जातं आहे, कारण त्यांना बोलण्याचं भान नाही, आपल्याच गुर्मीमध्ये चालणारा हा कृषी मंत्री आजपर्यंत महाराष्ट्राला भेटला नव्हता, परंतु आज भेटलेला आहे. कारण त्यांच्याकडे पाहण्याची सुरुवातीला भावना वेगळी होती, कारण कृषी मंत्री, माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर जे आरोप झाले होते त्याच्यामध्ये सुटून कुठंतरी आता सरकारमधले मंत्री बदलल्यामुळं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा किंवा कुठलाही असेल, परंतु कृषी मंत्री बदलल्यामुळं कुठंतरी परिणाम होऊन या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाचा राहिलेला पीक विमा आणि कुठंतरी अन्याय होत असलेल्या शेतकऱ्याला ही रक्कम वितरित होईल अशा प्रकारची भावना शेतकऱ्यामध्ये निर्माण झाली होती.
परंतु त्याच्या खात्यावर अजून अद्याप देखील रक्कम वितरित झाल्या न मुळं बरेच शेतकरी चिंतातूर आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं ही थापूर माथूर गप्पा आहेत, परंतु हे जे काय चाललेलं आहे हे सरकारला परवडणार नाही. कारण निवडणुकीमध्ये मोठ्या मोठ्या गप्पा, कर्जमाफीच्या गप्पा आणि आत्ता सांगायचा विषय जर असेल तर लोकांना ही कर्जमाफी मिळालेली नाही, लोकांना पीक विमा मिळालेला नाही. मग हा पीक विमा तुम्हाला कधी मिळणार आहे, पीक विम्याचं नेमकं झालं आहे काय, हेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, पीक विमा तुम्हाला 25 तारखेला 27 तारखेला केंद्र शासनाचा विमा तर हप्ता कंपनीला मिळालेलाच होता, पण राज्य शासनाचा जो काही हिस्सा असतो तो हिस्सासुद्धा 27 तारखेला त्या कंपनीला मिळाला. मग आता कंपनीला मिळाल्यानंतर त्या कंपनीला जो काही बँकाकडून हप्ता किती तारखेला मिळाला तर 1 एप्रिलला तो हप्ता मिळाला. 1 एप्रिलला हप्ता मिळाल्यामुळं आता ते वितरण चालू आहे. बऱ्याच ठिकाणी वितरणाला सुरुवात झालेली आहे, परंतु 10% लोकांनाच ही रक्कम वितरित झाली आहे. वितरण थांबलं आहे, परंतु वितरण उद्यापासून सुरळीत चालू होणार आहे आणि प्रत्येकाच्या खात्यावर ही रक्कम यायला सुरुवात होणार आहे. अशा प्रकारची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. कोकाटे हे त्यांना म्हणजे बोलण्याचं तर भान नाहीच, शेतकऱ्याची जाण नाही, परंतु आशा आपल्याला आहे की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुमच्या खात्यावर ही रक्कम वितरित होईल आणि तुम्हाला कुठंतरी याच्यापासून दिलासा मिळेल. आणि जे काही परभणीमध्ये नुकसान झाले, जे काही नांदेडमध्ये नुकसान झाले आणि इतरत्र 23 जिल्हे आणि जे काही अजून अग्रिम असेल, अजून कोणत्याही बाबीनुसार पात्र होतील त्या जिल्ह्याला सध्या ही रक्कम वितरित होईल. परंतु अद्याप देखील कोणत्याही जिल्ह्यामध्ये पूर्णपणे रक्कम वितरित झाली नाही. आता लातूरसारखा जिल्हा असा आहे मित्रांनो, त्याला तर अजून पूर्ण रक्कम घोषितच नाही की त्याला रक्कम किती दिली आहे. ती रक्कम घोषित होणार आहे, त्याच्यानंतर त्यांच्या खात्यावर ही रक्कम येणार आहे. अशा प्रकारची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. परंतु बीड असेल, नांदेड असेल, परभणी असेल, धाराशिव असेल आणि इतरत्र बाकी वाशिम असेल, बऱ्याच ठिकाणी हा रक्कम वितरित होणार आहे. परंतु उद्यापासून त्या रकमेला सुरळीत वितरणाला सुरुवात होणार आहे. अशा प्रकारची माहिती माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्यापर्यंत नवनवीन माहिती मी घेऊन येत आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद.